नमस्कार. आपण अवधूतांचे 24 गुरूंच्या वर्णनाचा अभ्यास करत असताना आज आपला जे गुरु आहेत ते आहे म्हणजे चंद्र. चंद्र म्हटल्यानंतर आपल्याला लगेच आठवतं ती म्हणजे शीतलता, नाही का? चंद्राकडे शीतलता खूप आहे. आपण चंद्राकडे पाहू शकतो, सूर्य पण असतो पण आपण सूर्याकडे पाहू शकत नाही. सूर्याचं तेज वेगळं आहे आणि चंद्राकडे आपण पाहू शकतो. चंद्र आपल्याला खूप जवळचा वाटतो, म्हणून बघा लहानपणी आपल्याला शिकवले चंदा मामा, म्हणजे चंद्र आपला मामा सुद्धा आहे. मामा म्हटलं की दोन ओठ एकत्र जुळतात मामा म्हटल्यानंतर, आणि काका म्हटल्यानंतर दोन्ही ओठ एक बाजूला जातात, वेगवेगळे होतात, नाही का? म्हणजे चंद्र आपल्या मामासारखा आपल्याला जवळचा वाटतो, त्याच्याजवळ शीतलता आहे. अवधूतांनी सांगितलं की हे जे शरीर आहे हे नश्वर आहे. आता त्यांनी आध्यात्मिक प्रक्रियेवरनं आपल्याला समजून सांगितले अवधूतांनी की वर्धते जायते, अस्ति वर्धते जायते, विपरिणते, अपक्षीयते आणि नंतर नश्यंतु. ह्या सगळ्या शरीराच्या शिक्षण घेण्याच्या स्थिती आहेत. यातनं सगळं शिक्षण आपल्याला मिळत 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 शेवटी सांगतात ते की जे शरीर आहे ते नश्वर आहे. लोक बघा लवकर मरण यावं, चांगलं मरण यावं म्हणून काशीला जातात, मरण मुक्ते काशी असं म्हटलेलं आहे, पण काशीला मरण येत नाही म्हणून परत येतात. म्हणजे अवधूतांना असं सांगायचंय की नाही प्रतीक्षते मृत्यू, मृत्यू आपली कधीही वाट बघत नाही. मृत्यूला कधी असं कळत नाही की थांबावं यांच्यासाठी वगैरे. ते शरीर नश्वर असल्या कारणाने मृत्यू कुठेही आपल्याला येऊन घेऊन जातो. म्हणून त्यांना असं सांगायचं आहे अवधूतांना की तुम्हाला जे सत्कर्म करायचं आहे ते तुम्ही लगेचच करा, आजचं उद्यावरती ठेवू नका. आज उद्या करू म्हटलं की ते आज करा, आज करू म्हटलं की लगेच करा. असं सत्कर्म नश्वर शरीर असल्या कारणाने सत्कर्म लवकर करावं असं अवधूतांनी त्यांच्याकडनं शिक्षण घेतलेलं आहे. आणि म्हणून चंद्राजवळ ज्या 16 कला आहेत त्या कला सुद्धा एक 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 विकसित होत जातात. असं जीवन पाहिजे की एक तरी कला पूर्ण विकसित झाली पाहिजे. आता कोणाचं झालेलं आहे असं, तर याज्ञवल्क्यांचं असंच झालेलं आहे. याज्ञवल्क्यांच्या 16 सगळ्या कला विकसित झाल्या. तर जेव्हा सगळ्या कला विकसित होतात त्यावेळेला त्याला पौर्णिमा म्हणतात. आणि म्हणून याज्ञवल्क्याचं जे जीवन आहे ते पौर्णिमेसारखं जीवन आहे. नंतर अमावस्येपर्यंत तो एक एक कला पौर्णिमेपासून मिळवतो आणि अमावस्येपर्यंत देत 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 जातो. ही पण कला चंद्राजवळ खूप चांगली आहे. आपल्याजवळ स्वतःजवळ तो ठेवत नाही, पुन्हा प्रतिपदेपासून कमवायला जातो. आणि म्हणून अशा प्रकारचे कोण लोक होते तर रघुवंशातील जे लोक होते, राम म्हणा किंवा लक्ष्मण म्हणा किंवा रघुवंशातील रघुराजे सगळे, यांचं जीवन असंच होतं की ते दानधर्म खूप करत असत, देऊन टाकत असत, खूप सत्कर्म खूप करत असत. आणि म्हणून चंद्राकडनं सत्कर्म करता येईल असं करावं असे अवधूतांनी शिक्षण घेतलं की शरीराचा काही भरोसा नाही, तर आहे ते आता करून घ्या, वेळ घालवू नका, सत्कर्मच हेच बरोबर येतं, बाकी काही कुठल्याही गोष्टी बरोबर येत नाहीत. म्हणून प्रतिपदेपासून परत कमवायला सुरुवात करते. आणि अशा प्रकारे शांती, समाधानी वृत्ती ही चंद्राकडून अवधूताने शिकलेली आहे. म्हणून म्हटलेलं आहे बघा, चंद्रसृष्टीमध्ये मोठी शिकवण देतो. आणि असं पण म्हटलेलं आहे की पुष्पाणी चौसती सर्वा सोमो भूत्वा रसात्मकम. कारण जग कितीही कोणी काहीही म्हणो, चांगलं म्हणो वाईट म्हणो, काही मानो या न मानो, आपण आपलं कर्तव्य करत राहायचं, आपण आपलं सत्कर्म करत राहायचं, समाजाकडे लक्ष द्यायचं नाही, आपल्याला जे चांगलं वाटतं ते करायचं, असं अवधूतांनी आपल्याला या चंद्राकडे बघून सांगितलेले आहे. म्हणून तो म्हणला की सत्कर्म करण्याकरता मला हा गुरु खूप आवडला. आणि म्हणून अवधूतांनी सांगितलं की मी यांना गुरु केलेला आहे. आता अवधूतांनी पण गुरु केलेले आहे, आपल्याला पण शांती समाधानी पाहिजे, सत्कर्म करायचे आहेत, आपणही त्यांना नमस्कार करूयात. नमस्कार.